सुंदर दिसायला सर्वांनाच आवडतं की नाही? तुम्हाला आवडतं का? मला तर खूप आवडतं. पण आता सुंदर दिसण्यासाठी आपल्याला आपल्या आहारात सुद्धा काही सुंदर छान छान आणि पौष्टिक गोष्टी घेणंसुद्धा जरुरी आहे की नाही? म्हणूनच आज आपण मस्त असे दोन ज्यूस बघणार आहोत जे आपल्याला दिवसभर ताजंतवानं तरतरीत तर ठेवणारे आहेतच, पण आपल्या शरीरातला हिमोग्लोबिन, व्हिटॅमिन सी, अजून काही विटॅमिन्सची कमतरता असेल, मिनरल्सची कमतरता असेल तर ते सगळी कमतरता पूर्ण करणारे आहेत आणि मग आपल्याला दिवसभर हेल्दी आणि मस्त असे गालावर लाली आणून देणारे आहेत. आपण काय करतो, बऱ्याचदा ह्या अशा पौष्टिक गोष्टी आपल्या आहारात घेणं टाळाटाळ करत असतो आणि मग समजा एखाद्या वेळेस कधी आपण आजारी पडलोच तर मग आपल्याला डॉक्टर ह्या सगळ्या गोष्टींची आठवण करून देतात. म्हणूनच डॉक्टर आपल्याला या सगळ्या गोष्टींची आठवण करून देण्याआधीच पटकन हे ज्यूस तुमच्या आहारामध्ये ॲड करून घ्या. रेसिपी लगेच सुरू करूया. तर हे लाल चुटूक गाजर घेतलेले आहेत मी. आता आपल्याला बाजारात सध्या सहज अवेलेबल मिळतात हे गाजर. सीझन आहे तोपर्यंत हेच गाजर वापरायचे. एकदा का सीझन संपला की केशरी गाजर आपल्याला वर्षाचे बारा महिने मिळतात, ते वापरू शकता. पाव किलो गाजर असे बारीक तुकड्यामध्ये कापून घेतले. त्यानंतर तीन आवळे. सुरुवातीला आवळा असाच कापायचा, म्हणजे त्याची बी जी आहे ती आपल्याला वेगळी करता येते. बी वेगळी करून झाली की आवळेसुद्धा असे बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्यायचे आहेत. आता या रेसिपीसाठी काही परफेक्ट प्रमाण असं नाही, यातलं साहित्य तुम्ही एखादं जास्ती घेतलात तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर दोन बीटसुद्धा असेच मी बारीक कापून घेतले. हां, फक्त आपल्याला हे जे कापणीचं साहित्य आहे ना, हे जे गाजर बीट आपण कापून घेतले ते बारीक तुकड्यांमध्ये कापायचे, म्हणजे आपल्याला ते पुढे वाटतेवेळी सोयीस्कर होतात. आता कापलेलं बीट, गाजर, आवळा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा. त्यानंतर दोन चमचे किंवा आवडीप्रमाणे गूळ घालायचं, म्हणजे आंबट गोड अशी चव येते. शक्यतो साखर वापरू नका. थोडंसं पाणी घालायचं आणि आपण जसं वाटण किंवा चटणी वाटतो त्याप्रमाणे हे वाटून घ्यायचं आहे. आता एक टोप ठेवायचा, टोपावर चाळणी ठेवायची आणि त्यावर हे वाटलेलं बीट गाजर काढून घ्यायचं, म्हणजे त्याचा ज्यूस जो आहे तो खाली चांगला गाळून घेतला जाईल. आता हे तुम्ही एका कपड्यामध्ये सुद्धा गाळून घेतलात तरी चालेल. आता बघा ज्यूस खाली यायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं पाणी घातलं आणि चमच्याने हलवून याचा चोथा शिल्लक राहीपर्यंत आपल्याला हे छान गाळून घ्यायचं आहे. आणि मग काय, एका सर्विंग ग्लासमध्ये आपल्याला हा ज्यूस काढून घ्यायचा आहे आणि एन्जॉय करायचा आहे. अगदी लहान मुलांनासुद्धा दिलात तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आणि तरीसुद्धा तुमच्या मनात काही डाऊट्स असतील तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने सुद्धा हा ज्यूस घेऊ शकता किंवा लहान मुलांना देऊ शकता. तर मस्त आपला लाल भडक गाजर, बीट आणि आवळ्याचा ज्यूस रेडी आहे. आपल्या शरीरातलं सगळं हिमोग्लोबिन नॉर्मल होणार आहे आणि मस्त आपण फ्रेश ताजेजवाने आणि छान आपल्या गालावर लाल येणार आहे. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आता दुसरा ज्यूस आपण बघणार आहोत तो आवळ्याचा ज्यूस आहे. तर जसं मी आधीच्या रेसिपीमध्ये दाखवलं की आवळ्याची बी आपल्याला सेपरेट करायची आहे, त्यामुळे आवळा आपल्याला अशाच पद्धतीने कापून घ्यायचा आहे आणि त्याची बी सेपरेट करून घ्यायची आहे.
आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं असं म्हटलं जातं, पण आवळा जर तुम्ही कच्चा खायला जाल तर तो आपल्याला जाणार नाही, खायला तेवढा होणार नाही. म्हणून हा ज्यूस हे परफेक्ट ऑप्शन आहे असं मला वाटतं. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या केसांच्या ज्या काही तक्रारी असतील त्या सगळ्या दूर होतील. शिवाय आपल्या शरीरालासुद्धा व्हिटॅमिन सीची भरपूर गरज असते. तर अशा प्रकारचा ज्यूस जर आपण घेतला तर नक्कीच आपल्या शरीराला फायदा होणार आहे. कारण आवळा हा काय अख्खा एक अख्खा आवळा आपण एका वेळेला नाही खाऊ शकत तो, त्यामुळे असे बारीक तुकडे करून घ्या. आता हे कापलेले तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि मग यामध्ये पुढचं साहित्य घालूया. जसं की एक छोटासा तुकडा आल्याचा घालून घ्यायचा आहे, थोडीशी पुदिन्याची पानं आणि कढीपत्ता. कढीपत्ता भरपूर घातला तरी चालेल. आता कढीपत्ता थोडासा माझ्याकडे सुकलेला होता आणि चवीपुरतं गूळ घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं. आता काय करायचं, पाणी घालायचं आहे आणि आपल्याला पुन्हा हे चटणीसारखं वाटून घ्यायचं आहे. तर बघा छान अशी चटणी तयार झालेली आहे की नाही. आता परत सेम थोडंसं पाणी घालायचं आणि गाळणीने गाळून हा ज्यूस सेपरेट करायचा आहे आणि सर्विंग ग्लासमध्ये हा ज्यूस सर्व करायचा आहे आणि एन्जॉय करायचा आहे. व्हिटॅमिन सीच्या तुमच्या सगळ्या तक्रारी ह्या ज्यूसमुळे दूर होणार आहेत. त्यामुळे या दोन्ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशा वाटत आहेत मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग तुम्हीसुद्धा तुमच्या आहारामध्ये हे दोन ज्यूस आजपासूनच घ्यायला सुरुवात करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी रोज तरी एक ग्लास हा ज्यूस प्यायचा आहे आणि मस्त फिट राहायचं आहे, हेल्दी राहायचं आहे आणि आपल्या रेसिपीज सगळ्या फॉलो करायच्या आहेत. तर भेटूया अशा नवीन रेसिपीज आहेत नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.